उद्याच्या भागामध्ये बिग बॉस मराठीच्या घराला मिळणार टॉप 5 फायनलिस्ट. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागामध्ये आपल्याला टॉप 5 स्पर्धक कोण आहेत हे समजणार आहे. तर नेमका काय आहे प्रोमो हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये वर्षाताईंचं एलिमिनेशन झालं आणि घरामध्ये टॉप 6 फायनलिस्ट उरले आहेत आणि ते आहेत धनंजय दादा, अंकिता, abhijeet sawant, निक्की, जान्हवी आणि suraj chavan. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार या 6 जणांपैकी एक जण उद्या बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार असून घराला टॉप 5 प्लेयर्स मिळणार आहेत. तसेच जान्हवीला वर्षाताईंनंतर सर्वात कमी मतं मिळाली होती, त्यामुळे जान्हवी घराबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते कोण उद्या बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेईल हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या फिनालेच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.